नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ NEWS एक नई सोचमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. गेली 2 महिने झालं आपण BVG बद्दल खूप साऱ्या बातम्या समोर आणल्या आहेत आणि याचंच फलित म्हणून आता चालू असलेले पावसाळी अधिवेशन याच्यामध्ये आरोग्यमंत्री श्री तानाजी सावंत यांनी या बातम्यांची दखल घेत यापुढे BVG सोबत 108 ॲम्ब्युलन्सचा कोणताही करार केला जाणार नाही हे स्पष्ट केले आहे.
भागामध्ये मेळघाट वगैरे या ठिकाणी बघितलं, त्या ठिकाणी सरप्राईज व्हिजिट दिल्या, त्या ॲम्ब्युलन्सेस चालू करून बघितल्या, त्यांचं लॉग टेबल बघितलं, लॉगबुक बघितलं, त्याची मुव्हमेंट बघितली, ज्या नाक्यावरून त्या पास झाल्या का ते थोडं व्हेरीफाय केलं तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फ्रॉड दिसून आला. ज्या नाक्यावरून त्या पास झाल्या का ते थोडं व्हेरीफाय केलं तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फ्रॉड दिसून आला, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फ्रॉड दिसून आला, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फ्रॉड दिसून आला. पण जो काही कन्सर्न कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना आतापर्यंत त्या फॉरेन्सिक ऑडिटला कुठल्याही पद्धतीचं त्या ठिकाणी येणं, पेपर वर्क करणं आणि त्यांना सहमतीनं काम करणं असं काही केलेलं नाही, कुठलंही त्याला उत्तर दिलेलं नाही. त्याच्यामुळे ते फॉरेन्सिक ऑडिट अजून ते चालूच आहे. आता त्याचं काय नेमकं कुठल्या एंडला आहे ते माहित नाही. आणि असं कळलं की ते पूर्वी कधी एक दोन राज्यामध्ये ब्लॅकलिस्टेड होते आणि असं कळलं की ते पूर्वी कधी एक दोन राज्यामध्ये ब्लॅकलिस्टेड होते, ब्लॅकलिस्टेड होते, ब्लॅकलिस्टेड होते नाही. आणि त्याच्यामुळं ते चालू असताना आता परत आम्ही त्यांना एक रिमाइंड दिलं की बाबा फॉरेन्सिक ऑडिट आपलं चालू आहे, आपण त्या ठिकाणी प्रेझेंट होणं गरजेचं आहे, आपले डॉक्युमेंट्स देणं गरजेचं आहे, त्याचं व्हेरिफिकेशन करून गरजेचं आहे. पण त्याला कुठलाही रिस्पॉन्स येत नाही, पण त्याला कुठलाही रिस्पॉन्स येत नाही. त्याच्यामुळे मला वाटतं आपण जो प्रश्न विचारला 108, त्यांना यापुढे आपल्याला कुठल्याही पद्धतीची मुदतवाढ देता येणार नाही, कारण अंतिम मुदतवाढ आपण दोनदा दिल्या.
BVGच्या काळ्या कारनामांची यादी त्यांचेच पदाधिकारी म्हणजे ZM आणि DM आपल्याला सांगत आहे. लोकमतमध्ये आताच एक बातमी प्रसारित करण्यात आली. पुण्यातील ZM Priyank Jawale यांच्या मते 108 ॲम्ब्युलन्सवरती प्रत्येक ठिकाणी परिचालिका, ड्रायव्हर व डॉक्टर असे 3 कर्मचारी उपस्थित असतात. मग गेली 10 वर्ष झालं या परिचालिकेचा पगार किंवा माहिती आहे का त्यांच्याकडे? एवढंच नव्हे तर आमच्या पाहण्यात एवढंही आलं आहे की 108 ॲम्ब्युलन्सवरती पायलट व डॉक्टर या दोघांव्यतिरिक्त कुणीही आढळलेलं नाहीये. मग सर्व गाड्यांचा गेली 10 वर्ष परिचालिकेचा पगार हा गेला कुणाच्या खिशात? मुंबई येथे आझाद मैदानावरती 27 जून 2024 पासून 108 ॲम्ब्युलन्स मधील या चालकांनी आंदोलनास सुरुवात केली आहे. त्याचा आजचा हा 7वा दिवस. श्री मनोज भोपी जे या संघटनेचे सचिव आहेत त्यांनी कालपासून उपोषण चालू केलं आहे आणि त्यांच्या उपोषणाचा हा आजचा दुसरा दिवस असून या चालकांची अशी मागणी आहे की शासनाने BVGचा करार रद्द केलेला आहे, पण आता त्यांना वाली कोण?
मान्य झालेली आहे.
त्यानंतर पुढचा आणखी एक विषय, 2018 साली त्यांनी प्रशासकीय ज्या बदल्या होत्या, प्रशासकीय बदल्यांचा एक अधिसूचना काढली आणि त्या अधिसूचनेमध्ये त्यांनी परिचारक संवर्ग देखील घेतला. दर 6 वर्षांनी प्रशासकीय.
आझाद मैदानावरती या पायलटांचा आमरण उपोषण व आंदोलन दोन्हीही चालू असतानाही काही ZM DM तर्फे काही जिल्ह्यांमध्ये या पायलटांना फोन जातोय की तुम्हाला आता या कामावरती येण्याची गरज नाहीये, कारण तुम्हाला बरखास्त करण्यात आलं आहे. तर हा प्रश्न आहे की हे कायद्यात बसतं का?
हॅलो.
कुठे आहे रे?
मी लोकेशनला आहे सर.
बर, ऐक, तुला निरोप मिळाला नसेल बहुतेक, त्यामुळे तू हे झालेलं आहे. मी निरोप देतो तुला.
हां.
तू आता एक काम कर, तू आता घरी गेलास तरी चालेल, कारण 28 तारखेपासून आहे ना तुला सस्पेंड केलेलं आहे HR ने.
हां. हां.
पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी. मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ NEWS, एक नई सोचमध्ये. धन्यवाद.